आपल्या हक्काचं ZEP news, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये आपल्या.
आपला भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा मयत झाला. या भीमसैनिकाला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून. मराठवाड्यातील परभणी हे नामवंत शहर आहे. या शहरामध्ये 10 डिसेंबरला सायंकाळी 4:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील भारतीय राज्यघटनेची उद्देशिका त्या प्रतिकृतीची त्या ठिकाणी एका पवार नावाच्या माथेफिरूने नासधूस करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामुळं संपूर्ण परभणी शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल आणि महाराष्ट्रामध्ये या घटनेचा निषेध करण्याची भूमिका त्या ठिकाणी सुरू झाली. एकीकडे राज्यामध्ये सत्तांतर होत असताना महाराष्ट्राचा मुख्य म्हणून फडणवीस शपथविधी घेत असताना अशी घटना घडवून बौद्ध बांधवांना हुसकवण्याचा कोणी प्रयत्न केला याची चौकशी करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले हे 14 तारखेला परभणीच्या दौऱ्यावर गेले. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि विभागीय पोलीस महानिरीक्षक यांची बैठक घेऊन हे सत्य शोधण्यासाठी त्यांना आवाहन केलं आणि या पाठीमागे जे कोण आहे त्या घटनेची सीबीआय चौकशीची मागणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांनी या ठिकाणी केली. त्याचाच भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची सीबीआय चौकशी करावी या मागणीसाठी आज संपूर्ण राज्यामध्ये निदर्शने धरणीचा कार्यक्रम पक्षाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. विशेषतः यामध्ये विधी शाखेचा जो पदवीधर आहे आमचा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, त्याचा काही संबंध नसताना हा भीमसैनिक त्याला मारहाण झाली, तो पोलीस कोठडीत या ठिकाणी मयत झाला. त्या ठिकाणचे जे निरीक्षक आहे, पोलीस निरीक्षक गड्डेवाड नावाचा जो निरीक्षक आहे, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केले त्या त्या ठिकाणी बौद्ध आणि सवर्णामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याचा पोलीस खात्यामध्ये तसा त्याचा इतिहासच आहे त्याचा. आणि हाच पोलीस निरीक्षक परभणी या ठिकाणी होता. या घटनेमध्ये जवळजवळ 57 लोक अटकेत आहेत, पैकी 6 लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. एक महिला भगिनी वत्सला मारुती नावाची भगिनी ही सध्या ॲडमिट आहेत. 7 लोक फक्त जामिनावर सुटले आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पोलिसांसोबत जे भाडोत्री गुंड इतर जे यांना काट्या घेऊन अडवण्याचा प्रयत्न करतात, खऱ्या अर्थानं पोलिसांच्या जर धमक असेल तर पोलिसांनी दंगल थांबवली असती, कारण महाराष्ट्राचं पोलीस हे सक्षम असताना भाडोत्री गुंडाच्या माध्यमातून दलितांना बौद्धांना रोखण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. या घटनेची चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो.